नमस्कार, मी एकनाथ तळगांवकर, मुक्काम पोस्ट तळगाव, तालुका मालवण. माझ्या स्वरचित कवितेचं नाव आहे व्यथा. गणपती बाप्पा ओढ तुझ्या दर्शनाची, गणपती बाप्पा ओढ तुझ्या दर्शनाची, तू येण्याची चाहूल लागतास आस लागते रे तुझ्याच भेटीची. गणपती बाप्पा ओढ तुझ्या दर्शनाची, तू येण्याची चाहूल लागतास आस लागते रे तुझ्याच भेटीची. वर्षभर डोळे थकून जातात, वर्षभर डोळे थकून जातात तुझीच वाट पाहून, वर्षभर डोळे थकून जातात तुझीच वाट पाहून. असे हे जीवन जगतो आम्ही, असे हे जीवन जगतो आम्ही, तुझ्याच आठवणी मात्र मनात ठेवून. वर्षभर डोळे थकून जातात तुझीच वाट पाहून, असे हे जीवन जगतो आम्ही तुझ्याच आठवणी मात्र मनात ठेवून. तुझ्या येण्यानं घराचे मंदिर होते, तुझ्याच येण्यानं घराचे मंदिर होते, सडा रांगोळी सारवण आता मात्र रोज इथे होते. तुझ्या येण्यानं घराचे मंदिर होते, सडा रांगोळी सारवण आता मात्र रोज इथे होते. बाप्पा तुला एक सांगायचं राहून गेलं, बाप्पा तुला एक सांगायचं राहून गेलं, तुझ्या भजन संस्कृतीचं मार्केट फिल्मी गाण्याने मात्र केलं. बाप्पा तुला एक सांगायचं राहून गेलं, तुझ्या भजन संस्कृतीचं मार्केट मात्र फिल्मी गाण्यानं केलं. तुकोबाचे अभंग आणि मथुरेची गवळण, तुकोबाचे अभंग आणि मथुरेची गवळण आता दुर्मिळ झाली. तुकोबाचे अभंग आणि मथुरेची गवळण आता दुर्मिळ झाली. शांताबाई चंद्राबाई आणि गुलाबी साडी, शांताबाई चंद्राबाई आणि गुलाबी साडी मार्केटमध्ये भाव खाऊन गेली. तुकोबाचे अभंग आणि मथुरेची गवळण आता दुर्मिळ झाली. शांताबाई चंद्राबाई आणि गुलाबी साडी मार्केटमध्ये भाव खाऊन गेली. बाप्पा आजकाल नातीही स्वस्त झाली, बाप्पा आजकाल नातीही स्वस्त झाली, मात्र 1500 रुपयात भावाची लाडकी बहीण झाली. बाप्पा आजकाल नातीही स्वस्त झाली, मात्र 1500 रुपयात भावाची लाडकी बहीण झाली. पैशाने नाती विकत घेता आली, पैशानं नाती विकत घेता आली, रक्षाबंधनाच्या धाग्याची किंमत आता मात्र शून्य झाली. पैशानं नाती विकत घेता आली, रक्षाबंधनाच्या धाग्याची किंमत आता मात्र शून्य झाली. बाप्पा सांगण्यासारखे खूप काही आहे, बाप्पा सांगण्यासारखे खूप काही आहे, आता आवरते घेतो. बाप्पा सांगण्यासारखे खूप काही आहे, आता आवरते घेतो. सर्वांना सुखात आनंदात ठेव, हे एकच मागणं तुझ्या चरणावर ठेवतो. बाप्पा सांगण्यासारखं खूप काही आहे, आता आवरते घेतो. सर्वांना सुखात आनंदात ठेव, हेच एकच मागणं तुझ्या चरणावर ठेवतो.